भारतीय असाल तर नक्कीच अभिमान वाटेल, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. जेव्हा इंग्रज आपल्यावर राज्य करत होते, गोष्ट तेव्हाची आहे. मुंबईतल्या एका इंग्रजी हॉटेलच्या दरवाजावर पाटी लावली होती आणि त्यावर लिहिलं होतं, कुत्र्यांना आणि भारतीयांना प्रवेश नाही. ती पाटी जमशेदजी टाटांच्या नजरेस पडली आणि एक देशभक्त म्हणून ते त्याच्यावर भयंकर चिडले आणि त्याच क्षणी तिथून बाहेर निघाले. त्या हॉटेलातून बाहेर पडताना त्यांनी व्यवस्थापकाला एक वाक्य ठासून सांगितलं, तुझ्या मालकाला सांग, एक भारतीय मुंबईतच नाही तर जगात नसेल असं हॉटेल बांधतोय. मालक अवाक होऊन बघतच राहिला, कारण भारतीय स्वाभिमानाची एक ठिणगी तेव्हा पेटली होती. काही वर्षांनी त्या ठिणगीनं ज्योतीचं रूप घेतलं आणि उभं राहिलं एक भव्य दिमाखदार स्वप्न, ताज महाल पॅलेस हॉटेल. टाटांनी फक्त उद्योग उभारले नाहीत, त्यांनी भारतीय अस्मितेलाच एक वैभवशाली चेहरा दिला, स्वाभिमान दिला. त्यामुळे भारतीय असाल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.